श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे. कारण जसे समुद्रातून मोती उचलावे त्या पद्धतीने साक्षात ब्रह्मांड नायक म्हणजे जगाचे चालक, मालक, पालक त्यांनी प्रत्येक स्वामी भक्तांची निवड केलेली असते ती म्हणजे भक्ती करण्यासाठी. स्वामींची भक्ती करत असताना स्वामींच्या इच्छेशिवाय कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही हे प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे. आणि त्यातली त्यात अक्कलकोट हे स्वामींचं जे स्थान आहे तिथे तर स्वामींच्या बोलावण्याशिवाय कोणीच जाऊ शकत नाही. त्यामुळे स्वामींची भक्ती करणंच हे खूप भाग्याचं काम आहे. कारण स्वामींच्या भक्तीमध्ये येणारा प्रत्येक भक्ताला स्वतः स्वामींनी भक्ती करण्यासाठी निवडलेलं असतं आणि तेच लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात, ज्या लोकांना स्वामींनी भक्तीमध्ये घेतलेलं असतं. तेव्हा स्वामी मात्र आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देत असतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे दैवत असं आहे की आपल्या भक्तांसाठी जे अशक्य गोष्टी आहेत ते सुद्धा शक्य करणारे आहेत. कधी कधी भक्तांच्या जे नशिबात नसते ते सुद्धा स्वामी आपल्या भक्तांना देत असतात आणि आपल्या भक्तांच्या पाठीशी तर स्वामी नेहमी सावलीगत राहत असतात आणि तेव्हाच मग भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या आंबेगाव तालुका येथून आहेत आणि त्या ताईंचं नाव हे शिवकन्या बळीराम चावरे आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा, अनुभव सांगता.
मी आंबेगाव तालुक्यातून बोलते.
कोणत्या?
आंबेगाव तालुका.
हा हा हा. नाव सांगायचंय का ताई?
हा शिवकन्या बळीराम चावरे.
हा हा, बरं. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये?
मी असंच मोबाईलमध्ये बघून बघूनच आले मॅडम.
होय, अरे वा. हा हा.
मोबाईलमध्ये आपल्या सारखे तुमचे अनुभव ऐकते, परत आणखी सुनीताताई राजपूतचे ऐकते.
हा हा हा.
मग त्याच्यामध्ये असं स्वामी सेवेमध्ये ऐकून ऐकून आले, मग मला स्वामीचे अनुभव बरेच आले असे छोटे मोठे.
अरे वा, लगेच स्वामींनी अनुभव पण दिले. किती दिवस झालं तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आहात?
झाले बघा अडीच वर्ष.
हा हा हा.
हा, पहिल्यांदा मी काय केले, अकरा गुरुवार केले.
हा.
हा, अकरा गुरुवार. तेव्हा माझ्याकडे काही स्वामी समर्थाचं हे सारं सारा अमृत नव्हतं माझ्याकडं, तर मी मोबाईलमध्येच केले, मोबाईलमधलंच रेकॉर्डिंग लावून आपलं केले असेच.
हां, हां. स्वामी चरित्र सारामृत. अरे वाह! हां, हां.
मग तसं केलं की मग माझ्या दिव्यामध्ये स्वामीचे पाऊल उमटला,
अरे वाह! हं.
बरोबर नख बिक पूर्ण तसंच उमटला. ते फोटो काय नाही माझ्याकडे आता.
बरं, बरं. चालेल.
आणि परत मग असं करीत करीत मग आम्ही स्वामी ह्याला गेलो, अक्कलकोटला गेलो.
हां.
अक्कलकोटला गेलो तर मी काय केलं, अक्कलकोटला गेलं तर म्हणजे फोटो हे आणला, दुसऱ्यालाच पाहिजे होता फोटो, म्हणजे मला म्हणून नव्हता आणला मी फोटो ते.
हां. बरं, बरं. म्हणजे तुमच्याकडे अगोदर होता का?
हा फोटो होता, पण मी त्याची सेवा, स्वामी समर्थाची सेवा काहीच करत नव्हती.
हां, हां. फक्त आपलं उपवास वगैरे चाललेलं होतं.
हा उपवास मग मी ह्या सेवेत आपलं मोबाईलमध्ये बघून मग सेवेत आल्याच्या नंतर करायला लागले गुरुवार.
हां, हां. अगोदर अ, काय नव्हता करत. हां.
अगोदर काहीच करत नव्हते. मग फोटो एका आमच्या शेजारच्या बाईने सांगितला, मी अक्कलकोटला चालले, मग आम्हाला फोटो घेऊन या.
हां. हां.
आणि मग घेऊन या म्हणली. मी वर्ष दीड वर्ष म्हणलं आता दुसऱ्याला फोटो आणलाय, आपण कशाला सेवा करायची.
हां, हां.
मग सेवा केलीच नाही मी, तसंच ठेवला.
मग त्यांनी नाही नेला फोटो आणल्यानंतर?
त्यांनी नाही नेला फोटो.
अरेच्या! हां.
मग त्यांनी नाही नेला. मग परत मी तसंच म्हणलं आता किती दिवस ठेवायचा. मग मोबाईलमध्ये पाहून मग मला सगळे असा अनुभव छोटे छोटे यायला लागले ना, मग मी आले स्वामी सेवेमध्ये.
हां, हां. अरे वाह! म्हणजे स्वामींना तुम्हाला घ्यायचंच होतं अगोदरच सेवेमध्ये.
हा घ्यायचंच होतं. मग परत मी असं भांड्याच्या दुकानावर गेले एक दिवस.
हां.
आपलं दररोज कसं काम, शेतीतलं काम असतं, त्याच्यामुळे मला काही एवढी सेवा करणं होत नाही.
हां, हां, हां.
तर मी एक माळ करायची न तारक मंत्र अकरा वेळा तारक मंत्र पहिलं करत होते, नंतर नंतर जास्त कामाचा लोड आला ना, तर मग मी एकच माळ करायला लागले.
हां, हां. हां.
मग ते भांड्याच्या दुकानावर गेले तर ते ते पण स्वामी सेवामध्ये होते.
हं. अरे वाह! हां, हां.
मग त्यांनी कुठे गेला ना स्वामीचाच विषय काढते बघा,
अरे वाह, वाह! छान आहे ना मग.
जिथं जाईन तिथं.
हां, हां.
आणि मग ते म्हणले तुमच्या एका माळीचा काहीच उपयोग नाही म्हणले.
का?
नाही म्हणले अकरा माळीच केल्या पाहिजे म्हणले.
हां, हां.
मग मी तेव्हापासून अकरा माळी करायला लागले.
अरे वाह! म्हणजे तुमच्याकडून सेवा वाढवून घ्यायची होती म्हणून स्वामींनी तुम्हाला तसा संकेत दिला.
हा, त्यांच्या ह्याच्या रूपामध्ये मला स्वामीच बोलले.
हो ना, हो ना.
आणि मग अकरा माळी करायला लागले की अकरा माळी करता करता मला चौदाव्या दिवशी आपल्या स्वामी समर्थाचा फोटो आहे ना, त्याच्यामध्ये दत्तात्रयाची पाठीमागं मूर्ती आहे, म्हणजे अशी फोटो आहे.
हां. फोटो. हां.
हा, आणि समोर स्वामी समर्थ बसलेले आहेत.
हां, हां, हां.
तर दत्तात्रेयच्या डोक्यावर परत दत्तात्रेयची मूर्ती उमटली माझ्या ह्याच्यात फोटोमध्ये.
अरे बापरे! म्हणजे दत्तात्रयांचा फोटो आहे त्याच्यावरच एक फोटो अजून उमटला.
त्याच्या कपाळावर उमटला, गंध लावतो ना आपण, तर त्या गंधावर दत्तात्रय तीन बरोबर तुम्हाला मी फोटो पाठवते बघा ते.
हां, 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 हां. बरं, बरं चालेल.
आणि परत त्याच्या दत्तात्रयाच्या हातावर स्वामीची मूर्ती उमटली.
बापरे! <laughs> किती छान. हां, हां.
म्हणलं मग अनुभव शेअर केला, अनुभव येतात ना, मग त्याच्यामुळे म्हणलं आपण अनुभव शेअर करावा.
हो, हो, हो. हां, हां, हां.
हे कसं शेतीतलं काम असल्यामुळे एवढी सेवा करणं होत नाही ना मला.
हां, हां, हां. नाही आता शेतकरी म्हटल्यानंतर काम असणारच की हो ताई.
हां, कामं भरपूर असतात शेतीतले. मग तेवढ्यातली तेवढ्यात मी काय करते, आता बघा गुरुकुश अमृत योग होता, तर त्यावेळेस मी सकाळी तीन वाजता उठून एक सारा अमृत वाचलं.
हां.
मला काही शिक्षण एवढं नाही माझं, पाचवी शिक्षण आहे, पण तेवढ्यातलं तेवढ्यात मला जमते, तर मी एक सारा अमृताचं पारायण केलं.
हां, हां, हां. अरे वाह! सेवा करणं महत्वाचं असतं ताई.
महत्वाचं असतं, पण ते कामानं नाही ना होत ना.
नाही ते का अगोदर पण स्वामी काय म्हणत नाही की तुमचं काम सोडून तुम्ही फक्त सेवाच करत बसा. स्वामी म्हणतात अगोदर कर्म कर तुझं आणि त्यातून वेळ मिळाला तर अ, सेवा कर. पण कर्म करताना प्रामाणिक कर. स्वामी कधीच म्हणत नाहीत की तू काम करू नको, माझीच फक्त सेवा करत बस. असं कधीच नसतं ताई. आपल्याला आपलं कर्म केल्याशिवाय तर पोट भरणार आहे का सांगा बरं?
नाही नाही, परत आपली स्वतःची शेती नाही ना मॅडम, दुसऱ्याची शेती करतो.
हां, हां, हां. हां, हां, हां. नाही स्वामी देतील की तुम्हाला तुमची पण शेती.
आणि मग
स्वामी आपल्या भक्तांचाच नेहमी विचार करतात ना हो ताई.
आणि मी दिवसभर अनुभव ऐकते, स्वामी समर्थाची गाणी ऐकते. कामात माझं दुसरं काहीच नाही, मोबाईलमध्ये आपलं हेच ऐकत राहायचं.
हां, हां, हां. एकदा स्वामींचं झालं की ती स्वामीमयच होऊन जातो भक्त, स्वामींचाच होतो. त्याच्यामुळे त्या भक्तांना स्वामींशिवाय दुसरं काही सुचतच नाही.
हो. आणि आणि परत मग मी असं करून करून मला पाच बहिणी आहेत, त्या पाच बहिणीला पण मी सेवेत आणलं.
अरे वाह! म्हणजे तुम्ही स्वामी सेवेकरी पण घडवली ना?
हा, पाचही बहिणी आमच्या आता अकरा माळी जप करीत आहेत दर दिवस.
हां, हां, हां. हां.
त्यांचे असे स्वप्नाद्वारे सांगतात. आणि मग मी दिवसभर बाया शेतात कामाला असताना त्यांनाही सांगितलं एक दिवस, म्हणलं तुम्ही काय करा, उद्या गुरुकुश अमृत योग आहे म्हणलं, उद्या काय तुमच्याकडे सारा अमृत असेल तर तुम्ही एक सारा अमृताचं पारायण करा म्हणलं त्या बाईला.
हं. हां, हां.
ती बाई म्हणली माझ्याकडे काय नाही. आणि मग मी संध्याकाळी आपलं झोपलं ना, सकाळी सकाळी म्हणलं आता उद्याच्याला आपल्याला सारा अमृताचं पारायण करायचं.
हां.
आणि मला उठायला कंटाळा येत होता सकाळी तीन वाजता,
हां, हां. आता दिवसभर काम करायचं म्हटल्यानंतर कंटाळा येणारच की.
कंटाळा यायचा. मग स्वामी काय असं म्हणतात स्वप्नात येऊन मला,
हां.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
अरे बापरे!
हां, हां.
मी लवकर उठले. अरे बापरे, म्हणजे स्वामी आपल्याला असं सांगतात, म्हणजे मी दिवसभर बायाला सांगते असं करा तसं,
<laughs> हां, हां, हां.
आणि मला स्वप्नात येऊन स्वामी तसं सांगतात की लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
वाह, वाह, वाह!
मग मी लगेच उठले, घरातलं काम उरकून घेतलं आणि लगेच सारामृत वाचायला बसले.
म्हणजे साक्षात स्वामी आले होते का तुम्हाला दर्शन द्यायला?
साक्षात स्वामी असे म्हणजे मला स्वप्नाद्वारे लई दिसतात अहो स्वामी, कुठं पण गाडीवर कुठं जाताना दिसते. मी काय म्हणते, स्वामी चला माझ्यासोबत.
हां, हां, हां. त्याच्यामुळे
माझा मुलगा गाडी चालवतोय ना, तर मग मी त्याला म्हणते त्याच्यासोबत गाडी चालवाय तुम्ही जात जा स्वामी, असं दिवस सांगते मी स्वामीला.
हां, हां, हां. अरे वाह! हां, हां. त्याच्यामुळेच तुम्ही जिकडे जाल तिकडे स्वामींचं दर्शन होतंय.
कुठं जाऊ दे, मी गेलं ना पहिलं मला गाडीवर कुठं तरी स्वामीचं दर्शन होणार.
हां, हां. म्हणजे ते पण दाखवून देतात ना, मी आलोय तुझ्या बरोबर.
आणि एक दिवस असं स्वप्नातच गाडी दिसती म्हणजे चार चाकी, आणि त्याच्यावर झोपलेले स्वामी नाही का डोक्यात लावून फोटो
हां. हां. डोक्यात. हां, हां. हात ठेवलेला. हां.
उशाला असा हात केलेला आहे बघा स्वामीचा फोटो एक आहे.
हां. हां. हो, हो. आहे, आहे. हां.
गाडीवर तसा फोटो मला दिसते, म्हणजे काय संकेत दिलं हे मला काही समजलंच नाही. पण
हां, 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 हां. ते स्वामींनी दर्शन दिलं ना तुम्हाला गाडीवरती दिलं ना?
गाडीवर घरी दिसलं पार दारामध्ये स्वामीचा फोटो तसा दिसतोय झोपलेला.
अरे वाह! मग गाडी येते का काय तुमच्या घरी?
आता काय स्वामीची इच्छा असेल तर येईल.
<chuckles> हो ना, हो ना. आणि स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्याच भल्याचाच विचार करतात ना हो ताई.
हा, भक्तांचा विचार करतात. आणि माझ्या तोंडात सारखं स्वामी स्वामी स्वामी, जास्त काय नसतंय पण आपलं तेवढ्यातली तेवढ्यात चालूच असते दिवसभरात.
हां. हां, हां, हां. आणि एकदा एकदा स्वामींचे अनुभव यायला लागले ना, की ताई बाकीचे जे त्यांचे शिष्य आहेत ना, साईबाबा, अ, त्यानंतर गजानन महाराज, शंकर महाराज त्यांचे पण अनुभव येतात ताई.
मला का अहो मी बाळूमामाच्या सेवेत होते पहिलं. बाळूमामाच्या सेवेतून मला बाळूमामानं स्वामीच्या सेवेत घातलं.
अरे वाह!
हा, आणि मला बाळूमामानं पण असे लई दिवस दृष्टांत दिलेले आहेत खूप वेळा.
अरे वाह! बाळूमामांच्या तिथं तर अ, किती छान आहे. आधी म्हणजे अजिबात सुद्धा असलं काही चालत नाही. फ्रॉड वगैरे तर अजिबात चालत नाही. एकदम सत्यच.
चालत नाही. पुन्हा आम्ही लिंगायत वाणी आहे ताई, आम्हाला असं खाणं मच्छी मटण अंडे तुमचं काहीच चालत नाही.
हां, हां, हां.
हा, त्याच्यातले आम्ही तसं खाणारे लोक नाही आहेत.
हां, हां. बाळूमामाच्या ना म्हणजे बाळूमामाचं पण मी खूप ऐकून आहे ना, की तिथं अजिबात सुद्धा म्हणजे खोटं-नाटं अजिबात चालत नाही. एकदम सत्य.
चालू मी आदमापूरला पण केलेली आहे ताई, आदमापूरला जाऊन आलेली आहे मी.
आ? अरे वाह! खूप छान.
आदमापूर म्हणजे आम्ही काय केलं, मी सोळा सोमवार केले होते. मग सोळा सोमवार झाले की आम्ही काय केलं, परत सगळे देव केले. मग बाळूमामा केला पहिलं, अक्कलकोट, सगळे जितके देव आहे का तिकडच्या भागातले, सोलापूरकडचे सगळे देव केले आम्ही.
अरे वाह, वाह! हां, हां.
आणि मग बाळूमामाने सुद्धा मला स्वतःचं घर सुद्धा नव्हतं ताई.
हां.
मग मला स्वतःचं घर झालं म्हणजे बाळूमामाने मला स्वप्नात असं सांगितलं, होईन तर तुला घर इथंच होईल.
अरे वाह! बघा.
हा, बाळूमामानं पण मला असे दृष्टांत दिलेले.
हां, हां. बाळूमामांचे काय-काय अनुभव आले तुम्हाला?
बाळूमामाचे मला का स्वतःचं घर नव्हतं, स्वतःचं घर झालं, अजून बांधलेलं नाही आहे, आपलं साधंच आहे.
हो ना, पण झालं ना स्वतःचं छत झालं.
हा, शेत नाही स्वतःचं.
छत छत म्हणजे घराचं वर म्हणजे घर स्वतःच झालं असं म्हणायचं.
हा, स्वतःचं घर मला असंच उकरून दाखवला, खोरं असते ना शेतात पाणी भरायचं, ते असं फुल करून दाखवली, होईल तर तुला जागा इथंच होईल असं बाळूमामाने दाखवलं मला.
हां. अरे वाह!
परत असं बाळूमामाला गेल्यावर असं एक मुलगी होती, तिला अडचण होती ना, तर मला स्वप्नात येऊन बाळूमामानं बी दर्शन दिलं की म्हणले देवाला येऊन तुझा काहीच उपयोग झाला नाही म्हणले, या मुलीला अडचण आहे म्हणजे सगळं हे होऊन गेलं म्हणले तुमचं.
हां, हां. हां, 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 हां.
असं बरेच बाळूमामाने दोनदा दृष्टांत दिलेले मला. आता स्वामी समर्थ पण स्वप्नात येऊन दिसतात, सांगतात असं काही.
हां, हां. अरे वाह! कारण तुम्ही अगोदर बाळूमामाच्या सेवेमध्ये होता ना, म्हणून अ, गुरु पण अ, प्रसन्न झाले ना.
हा, बाळूमामाची सेवा म्हणजे मी बाकी काहीच करत नव्हते ताई, फक्त तो नाव घ्यायची बाळूमामा बाळूमामा म्हणून.
हां. हां, हां, हां. आणि कोणत्याही देवाला ना त्यांचं नामस्मरणच प्रिय असतं ताई.
हा, मग मी तेवढंच करायची, तरी पण मला ना बाळूमामाने स्वतःची जागा करून दिली.
हां, हां. ते तुमची सेवा शुद्ध भावनेची होती ना ताई.
आता
शुद्ध मनापासून तुम्ही अंतःकरणापासून नामस्मरण करत होता. त्याच्यामुळे देवाला यावं लागलं ना.
हा हा यावं लागलं.
<chuckles> खूप छान अनुभव आहेत आणि कोणत्याही देवाची भक्ती केली ना ताई वाया जात नाही.
नाही वाटत नाही.
महत्वाचं. हां.
आता मी सगळ्याला सांगते, बाया कामाला शेतात असतात ना, त्या ते तुम्ही स्वामीच्या सेवेत या.
हां. हो ना, हो ना.
स्वामी सेवेत तरी एक तरी घडला पाहिजे असं अनुभवात ऐकते ना मी.
हां, हां, हां. कारण स्वामींच्या सेवेमध्ये पण आलं ना, की स्वामी पण आपल्या भक्तांची अजिबात सुद्धा सेवा वाया जाऊ देत नाही. जेवढं सेवा करेल, जशी जमेल त्या पद्धतीने पण वेळ आली की संकटाला धावून येणारे स्वामी आहेत.
नाही नाही, खरं आहे स्वामी, तुम्ही म्हणता ना ताई, हे खरं आहे बरं का. मी जेव्हा हाक मारीन तेव्हा स्वामी येतात.
येतात, येतात. कारण स्वामींचं आईचं पण रूप आहे ना. हळवं मन आहे. त्याच्यामुळे अ, लेकराने हाक मारावी आणि स्वामींनी येऊ नये असं होतच नाही.
आणि स्वामीला मी दर दिवस असं बोलत राहते, आपण कसं घरात आपल्या माणसाला बोलतो
हां, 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 हां. गप्पा मारतो.
स्वामीला.
हां, हां, हां. त्याच्यामुळे स्वामींना माहीत आहे ना काय चाललंय, काय नाही आणि अंतर्ज्ञानी आहे ते.
आहे.
ब्रह्मांडाचे जगाचे चालक, मालक, पालक आहे. त्यांना माहीत आहे ना काय आहे.
हो ना,
आपल्या भक्तांच्या भल्याचाच नेहमी विचार करतात स्वामी. हं.
हो ना.
हो, खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे.
आता हे कधी येईल मॅडम?
अ, येईल दोन तीन दिवसात येईल की ताई.
असं काही माझा नंबर सेव्ह करून ठेवा, मग मी ती पण अनुभव शेअर करीन.
हो, हो चालेल. तुम्हाला अनुभव आला ना, की नंतर शेअर करत जा.
हां मला काय एवढं व्यवस्थित नाही सांगता आलं.
नाही नाही, खूप सुंदर सांगितलाय अनुभव ताई तुम्ही.
शिक्षण पण माझं कमीच आहे, पण त्याच्यात त्याच्यात मी सारामृत हे वाचिते अहो प्रत्येक ह्याला, म्हणजे टाईम भेटल ना तेव्हा वाचते मी.
हां हां. नाही हां, असू द्या, तुम्हाला टाइम भेटेल त्यावेळेस करत जा सेवा. फक्त आपलं काम करताना नामस्मरण वगैरे आपलं चालू ठेवायचं, कारण अ, तोंडात आपल्या स्वामी असले की आसपास स्वामी नेहमी असतातच ताई.
हा, मी ना तुम्हाला ते फोटो पण पाठवते ताई, स्वामीचा हातावर स्वामीची मूर्ती उमटलेली आहे दत्तात्रेयच्या.
हां हां हां.
हा, ते फोटो पण पाठवते, तुम्ही अनुभवमध्ये ते टाकू शकता.
हो हो हो, चालेल की पाठवा मला.
हा, ते तुम्ही नंबर सेव्ह करा ना, म्हणजे मला पाठवायचे ना.
हो हो, तुम्ही पाठवा, तिथून येतात माझ्याजवळ.
बरं बरं.
हम्म, चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींनी आपल्या भक्तांचं नेहमी रक्षण तर करतच असतात, परंतु भक्तांचा देखील स्वामींवर तेवढा विश्वास असायला हवा. जिथे भक्तांचा स्वामींवर विश्वास असतो ना, तिथे स्वामी असे चमत्कार हे करतच असतात आणि आपल्या भक्तांचे आयुष्य तारून नेत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला जेव्हा एक अनुभव शेअर होतो तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. या जगाचे चालक, मालक, पालक यांनी थोडा वेळ काढून तुमच्यासाठी त्यांनी स्वतः आलेले आहेत. त्यामुळे त्यांचे स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींनी दिलेला जो अनुभव आहे तो नक्की शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. कारण प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. तुम्हा सर्वांना माहीत असेल की ज्या भक्तांवर स्वामींची कृपा झालेली आहे त्याचे आयुष्य अगदी धन्य झालेले आहे. त्यामुळे असेच धन्य आयुष्य हे प्रत्येकाचे झाले पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव म्हणजेच स्वामींनी दिलेला तुमचा अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. तुमच्या विश्वासाला जसे स्वामी खरे उतरले त्या पद्धतीनेच अनेक स्वामी भक्त आहेत किंवा अजून अशी लोकं आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी आलेले नाही आणि तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर ही खूप मोठी स्वामी सेवा देखील आहे. त्यामुळे स्वामींनी दिलेला जो अनुभव आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर.
तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. स्वामींची सेवा करण्यासाठी किंवा स्वामींची भक्ती करण्यासाठी तासन तासच एका जागेवरती बसावं असं कधीच नसतं, कारण आत्ताचं युग हे धावपळीचं आहे. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे, प्रत्येकाला एक ध्येय साध्य करायचे आहे. परंतु तुम्हीच विचार करा, जर तुमच्या प्रयत्नांची साथ आणि ईश्वराची साथ असेल तर कधीच कोणतंच तुम्हाला कार्य किंवा कोणतंही यश तुम्हाला कमी वाटणार नाही. प्रत्येक गोष्ट तुमच्या पायाशी स्वामी आणून ठेवत असतात, कारण स्वामींची भक्ती, स्वामींवरचा विश्वास जर असेल तर स्वामी नेहमी आपल्या भक्तांचाच विचार करत असतात आणि नेहमी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये जे भक्तांना हवं आहे तेच देत असतात. त्यामुळे प्रयत्नांची साथ आणि त्याच्याबरोबर ईश्वराची साथ असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचा जप करू शकता, कारण जप करण्यासाठी कोणत्याही नियम, अटी, स्थळ, काळ, वेळ कशाची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे काम करत करत स्वामी नामाचा जप करू शकता आणि तो जप करण्याची म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप ही देखील खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे जशी जमेल त्या पद्धतीने नामस्मरण हे नक्कीच करायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.